नमस्कार मित्रांनो, मी शंकर नरहरी देशमुख. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजचा विषय आहे आंब्याला नवती आलेली आहे आणि मग काय करावं. आता यावर्षी थोडंसं आंब्याला खर्च करावा लागेल, झटावं लागेल. बरेच दिवस ढगाळ वातावरण असल्यामुळं आंब्याला फवारण्या घ्याव्या लागतील, कारण ढगाळ वातावरण असल्यामुळं त्याचं अन्न तयार झालं नाही, सौर ऊर्जात पानं आली नाहीत आणि जे अन्न तयार झालेलं होतं ते अन्न स्वतःच्या दैनंदिन वापरासाठी वनस्पतीनं वापरलेलं आहे. मित्रांनो, ही लक्षात ठेवा की खरोखरच ढगाळ वातावरण जर झालं असेल, 25-30 दिवस ढगाळ वातावरण होतं. ढगाळ वातावरण असल्यामुळं त्याचं अन्नच तयार झालं नाही, प्रोटीन तयार झालं नाही, मग मोहर निघायला अडचण येणार आहे. त्याच्यासाठी आपण कृत्रिम त्याला अन्न देऊन ती जी नवीन पालवी आलेली आहे त्याच्यावर स्प्रे घेऊन काही ना काही पदरात आपण पाडून घ्यायला पाहिजे. त्याच्यासाठी काय करायचं ती मी तुम्हाला सांगणार आहे. आता सध्या आपली ही फवारणी चालू आहे, तुम्ही बघतायत. खूप विस्तृत सांगता येतं, पण व्हिडिओ मोठा होईल. थोडक्यात सांगितलं म्हणजे लोक व्हिडिओ बघतात. मी त्याच्यात आपण प्रति लिटर पाण्याला 0.52 34 20 ग्रॅम घेतलेला आहे आणि त्याच्यातच बोरान ही 2 ग्रॅम प्रति लिटर घेतलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीनं फवारणी 2-3 आठवड्याला आठवड्याला केल्या तरी चालते. फवारण्या केल्यामुळं प्रोटीन निर्मिती होईल आणि मोहर निघायला मदत होईल. तर आजचा विषय एवढाच होता शेतकरी बंधूंनो. तर मला वाटतंय तुमच्या लक्षात आला असेल आणि मग एवढं घेतलं तरी आपल्याला नक्कीच मोहर निघायला मदत होणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.